नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत या सणा दिवशी आपण काय दान करावे व काय वर्ज्य करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांत हा सण प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यामध्ये चौदा किंवा पंधरा जानेवारीला हा सण येत असतो. मकर संक्रांत हा एक सण आनंदाचा सण आहे. या दिवशी आपण एकामेकाला तिळगुळ देतो व तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत असतो. मकर संक्रांतीच्या या दिवशी म्हणजे शुभ आनंदाच्या सणाच्या दिवशी आपण यथाशक्ती आपण या दिवशी नवीन भांडी, वस्तू तसेच मूक जनावरे म्हणजे गाईला आपण घास देऊ शकतो, तसेच चारा देखील देऊ शकतो, तसेच अन्न, तीळपात्र किंवा गूळ, तिळाचे पदार्थ, तसेच गाई किंवा वस्त्र कोणते पण आपण, तसेच घोडा यथाशक्ती आपण या दिवशी या वस्तू आपण या दिवशी संक्रांतीच्या दिवशी आपण दान देऊ शकतो. तसेच संक्रांती दिवशी कोणत्या गोष्टी वर्ज्य करावे याबद्दलची माहिती पाहूया. संक्रांत हा आनंदाचा म्हणजे आनंदाचा सण आहे. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटा करणे, तसेच कठोर बोलणे किंवा एकामेकाबद्दल मनामध्ये दुर्शा दुर्शा द्वेष भावना ठेवणे, या दिवशी आपण जोरात वाहन चालवणे, तसेच वृक्ष किंवा गवत यांची छाटणी किंवा कापणे, तोडणे, गाई म्हशींचे धारा काढणे, तसेच मांसाहार करणे व जे व्यसन किंवा दारू पिणे वगैरे व्यसन आहे, तसेच कामविषयक सेवन इत्यादी कार्य आपण या मकर संक्रांती दिवशी आपण वर्ज्य करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.